या ठिकाणी तमाम नागरिकांना कळविण्यात आनंद होतो आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर आधारित असलेला सत्यशोधक नावाचा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या पाच जानेवारी रोजी रिलीज होतोय. तर आपण हा सिनेमा नक्की पाहायचा आहे. या सिनेमामध्ये दाखवलेला सत्य इतिहास याची पाळंमुळं आपल्या या पुण्यामधील फुले पेठ या ठिकाणी आहेत आणि याच पावन धर्तीवरती महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं वास्तव्य होतं. पाठीमागच आपण या ठिकाणी फुलेवाडा या ठिकाणी पाहत आहोत. तर तुम्ही येत्या पाच जानेवारी रोजी नक्की हा सिनेमा पाहायचाच आहे. महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्येच नव्हे, भारतामध्येच नव्हे, तर आशिया खंडातली पहिली मुलींची शाळा आपल्या इथून जवळच भिडेवाड्यामध्ये सुरू केली होती आणि ही ज्ञानगंगा संपूर्ण विश्वामध्ये आज पसरलेली आहे आणि मुली ज्या पुढारलेल्या आहेत, शिक्षणाने पुढे गेलेल्या आहेत आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन आज कामं करत आहेत. गगनभरारी येत आहेत. याची सर्व पाळंमुळं ही या ठिकाणी आपल्याला फुले पेठमधून दिसतात दिसत आहेत. तर या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा यांच्या जीवन कार्यावर आधारित असलेला सिनेमा येत्या पाच जानेवारीला सत्यशोधक आपण नक्की पाहावा. थोड्याच वेळात पथनाट्याच्या माध्यमातून आपल्या समोर या सिनेमाचं आम्ही प्रमोशन करत आहोत, तरी नागरिकांनी या पथनाट्याचा देखील लाभ घ्यायचा आहे.
चल सजनी कारभारिणी, चल जाऊ महात्मा वंदायला. चल सजनी कारभारिणी, चल जाऊ महात्मा वंदायला. चल जाऊ महात्मा वंदायला, सत्य शोधक पाहायला. चल जाऊ महात्मा वंदायला, सत्य शोधक पाहायला.
घरात असलेले जे रसिक प्रेक्षक आहेत, आमचा आवाज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतो. ही ऐतिहासिक वास्तू, या वास्तूच्या या प्रांगणामध्ये आम्ही एक छोटीशी नाटिका आपल्या समोर सादर करतोय. सत्यशोधक नावाचा एक मराठी सिनेमा जो पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतो. या चित्रपटाच्या माध्यमातून या पवित्र वास्तूचं आणि त्याचबरोबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो संघर्ष केलेला आहे त्या संघर्षाची व्यथा कथा या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. स्त्री शिक्षणाचे खरे दैवत म्हणून ज्यांची पूजा केली जाते त्यांचा जो संघर्ष आहे तो फक्त पुस्तकापुरता मर्यादित आहे, परंतु पुस्तकापलीकडेही त्यांनी जो काही संघर्ष केलेला आहे तो या सत्यशोधक चित्रपटाच्या माध्यमातून नक्कीच दाखवला जाणार आहे. आमच्या काही शब्दांकडे तुमचं लक्ष असू द्या. एक छोटीशी
नाटक बघा, नाटक बघा,
तुमचं आमचं ओ टोपीवाले दादा, ओ चष्मेवाले दादा, ओ गाडीवाले दादा, अरे या रे या, अरे नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा.
बघा, नाटक बघा, नाटक बघा, नाटक बघा.
हो.
चला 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 नाटक बघा. ए मंडळी मंडळी चला चला चला. ए अरे रस्त्याने गाड्या लय चालल्यात, गाड्या चालल्यात. ए बाजूला सरका, बाजूला सरका, बाजूला सरका. ए यार काय करताय हे रस्त्यावर? सगळ्या गाड्या चालल्या, हे एकटंच काय करतंय? कशा शूटिंग घेतंय हे?
काय माहित काहीतरी शूटिंग करते.
ए, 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 येडा बाबा, अरे काय रस्त्यावर कसली शूटिंग करतो?
ए, येड्या रताळ्या,
धक्काबुक्की काय करतो? अरे तुला मी धक्काबुक्की नाही, पण एखाद्या गाडी धक्का गेला, गाडी वर गेला असता ना तू.
ते माझं मी बघाल. मी तिथे समोरचं ते दिसतंय का पडीक, त्याचं मी रील्स बनवतोय.
काय
रील्स
रील स्टार आहे का काय? रील स्टार आहे वाटतं. आणि काय करतोय? काय शूटिंग काय करतोय?
पोपट बोलला, पोपट बोलला,
अरे शूटिंग काय करतोय? बोलला पण तू बोल. शूटिंग काय करतोय?
काय करतोय ते समोर पडीक दिसतंय का तुला?
हा आज दिसतोय
ते पत्रे उचकटलेले आहेत, विटा सांगलेले, ती बघा, ती दगड जे ढासळलेले आहेत ती किती
दगड दगड ढासळलेली. आयला, ही- हे- हे येडा दगडांची शूटिंग करतोय, येडा दगडांची.
तुझ्या जिंदगीवर.
अरे आता काय तू अंगावर आंघोळ बिंघोळ घालतो काय मला?
हे येड्या रताळ्या, अरे ते नुसतं पडलेलं दिसतं, परंतु तर तुला माहिती आहे का काय?
तुला पावित्र्य ह्या पडलेल्या बिल्डिंगचं पावित्र्य ह्या दगडा म्हणण्याचं पावित्र्य आम्हाला सांगतो. काय सांग बरं?
ते एक ऐतिहासिक वास्तू आहे.
ऐतिहासिक वास्तू नेमकं काय?
नेमकं काय, आज ती ऐतिहासिक वास्तू जडणघडण तिची व्यवस्थित झाली नाही, ती पडायला आलेली आहे, दुर्लक्षित झालेली आहे. तिचं त्या वास्तूकडे कुणाचंच लक्ष नाहीये, काल पण नाहीये आणि आज पण नाहीये आणि उद्या पण नसणार आहे.
अरे पण तुझं लक्ष आहे मग ती वास्तू आहे तरी काय ते तरी सांग आम्हाला.
काय? अरे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलींची पहिली शाळा या भिडेवाड्यामध्ये सुरू केलेली अशी ही वास्तू पवित्र वास्तू आहे.
अरे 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 अरे, हे तर आपल्याला माहितीच नव्हतं. ए, ए, यार पाटांनो, अरे तुम्हाला माहित आहे का ही वास्तू काय आहे? हा कळायला पाहिजे तुम्हाला. अरे महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ज्या भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू केली होती ती ही पडीक वास्तू आहे, त्याचं शूटिंग करता येईल.
अरे नुसतं शूटिंग करत नाहीये, या शूटिंगच्या माध्यमातून मी दाखवून देणार आहे की या पडीक वास्तूकडे तुमचं दुर्लक्ष का आहे.
हा.
अरे दादा, ज्या शाळेमध्ये मुलींचा उद्धार झाला, ज्या शाळेतून स्त्री शिक्षणाची पहिली मुहूर्त रोवली गेली.
हा. खरे खरे.
अरे सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांनी ज्या वेळेस शाळा सुरू केली होती त्यावेळेस स्त्री शिक्षणासाठी त्यांनी
धडपड जी चळवळ उभारलेली होती,
आज तुम्ही आम्ही कुठे विसरत चाललोत की काय असं वाटायला लागलेलं आहे.
नाही नाही, विसरून जमणार नाही, विसरून जमणार नाही.
सगळ्यात पहिल्यांदा
त्या शाळेमध्ये फक्त आठ पोरी शिकायला होत्या.
हा, आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी हे स्त्री शिक्षण या प्रत्येक मुलीला, आया बहिणींना मिळावं म्हणून सगळ्यात पहिल्यांदा साक्षर बनवलं
ते सावित्रीबाई फुले यांना.
वा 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 वा, जोरदार टाळ्या उद्या मंडळी, जोरदार टाळ्या.
आणि त्या
शाळेच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले होत्या आणि त्या मुख्याध्यापिका ह्या फुलेच होत्या.
शाळेच्या पहिल्या मुख्य सावित्रीबाई
वा वा वा.
कळालं का मंडळी, कळालं का मंडळी?
अरे दादा, एवढं तर हे शिक्षण जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना ज्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या, सावित्री चिखलाचा मार सहन करावा लागला, त्या अवघड वाटेवरनं प्रवास करत होत्या.
नाही. त्या सावित्रीबाई फुलेंना खेळण्याचा
त्यामुळेच आज आपल्या मुलींना सोपा मार्ग
झालेला आहे आणि हा
वा वा वा.
मार्ग त्यांना यशस्वी करत चाललेला आहे.
खरे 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 खरे.
म्हणजे आज ज्या महिला वैमानिक झालेल्या आहेत
हा
त्याचं श्रेय
सावित्रीबाई फुलेंना दिलं पाहिजे, म्हणून एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
फुलेंना जात.
वा वा वा.
वा, देशाची पहिली राष्ट्रपती महिला झाली कुणामुळं?
आपला देश ही जी झाली
महात्मा ज्योतिबा फुलेंमुळे,
पंतप्रधान
या देशाची पहिली महिला झाली ती कुणामुळं?
महात्मा ज्योतिबा फुलेंमुळे,
आज मुली वैमानिक झाल्या त्या कुणामुळं?
महात्मा ज्योतिबा फुलेंमुळे,
आज मुली संगणक
चालवायला लागल्या त्या कुणामुळे?
महात्मा ज्योतिबा फुलेंमुळे.
क्रीडा क्षेत्रामध्ये आज अव्वल ठरायला लागल्या त्या कुणा?
अरे खरे की दादा, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले म्हणून
हा,
पण मला सांग, हे जे कारण काय?
सगळं सांगतो त्याचं
कारण
त्याचं असं आहे, फक्त सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय केलेलं आहे पुरतच माहित आहे, त्याच्या पलीकडे काही माहित नाही.
हे फक्त आपल्या त्या
म्हणजे लोकांना पुस्तक
ज्ञान आहे,
पुस्तकी
ज्ञान आहे
आपण आता
ज्ञान आपल्याला कुठे दिसणार आहे?
आणि हे ज्ञान जर तुम्हाला जास्तीत जास्त जाणून घ्यायचं असेल तर संपूर्ण महाराष्ट्र नावाचा जो मराठी सिनेमा पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला संपूर्ण महाराष्ट्र प्रदर्शित होणार आहे.
त्यामध्ये सत्यशोधक आहे येत्या पाच मध्ये हा सिनेमा
त्यामुळे आज या वास्तूचा तुम्हाला माहित वास्तू सर्वसामान्यांना पाणी जे काही त्यांनी
पावित्र्य तुम्हाला आहे, परंतु ही वाच आणि इथूनच दिलेलं आहे, जे पुण्य त्यांनी मिळवलेलं आहे.
वा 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 वा. म्हणजे येत्या पाच जानेवारीला क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर आधारित सत्यशोधक नावाचा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नक्की आपण जाऊन पाहायचा आहे.
रिलीज होत आहे
अरे एवढंच नाही दादा, असं होतं की छत्रपती शिवाजी महाराज कोण आहे?
आम्ही वाच आपला आराध्य देव
छत्रपती शिवाजी महाराज
आणि मग या छत्रपती
शिवाजी महाराजांची पहिल्यांदा समाधी शोधून दिली
ती महात्मा ज्योतिबा फुलेंनी.
आणि छत्रपती पहिली महात्मा ज्योतिबा फुलेंनी सुरू केली.
एवढंच नाही तर शिवाजी महाराजांची जयंती
शिवजयंती साजरी करणारे छत्रपती शिवाजी महाराजांवर पोवाडा रचणारे ते अशा या महान विभूतींच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या नगरीमध्ये तुमचं आमचं वास्तव्य आहे. दादा, सावित्रीबाई फुले शिक्षण देत असताना ज्या कर्मठ लोकांनी त्रास दिलेला होता त्या कर्मठ लोकांचा बंदोबस्त करणारे क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंची समाधी सुद्धा त्याच ठिकाणी पलीकडच्या बाजूला आहे.
वा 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 वा.
पलीकडे आहे. आणि म्हणून या दोन महान विभूतींचं हे वास्तव्य असलेल्या गंज पूर्वीचं व तेवढंच ऐतिहासिक म्हटलेलं आहे, पावित्र्य आहे.
वास्तूंनी
आज याला महात्मा फुले पेठ म्हणतात. आणि नक्कीच
जे रसिक आहेत, जे रहिवासी आहेत, येत्या पाच जानेवारीला
संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा सत्यशोधक नक्कीच हजेरी लावतील अशी आम्हाला खात्री सुद्धा आहे.
या चित्रपटाला तेवढीच मनापासूनची
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांती ज्योती
सावित्रीबाई फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब
आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ
साठेंचा.
धन्यवाद.
धन्यवाद.